नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आषाढी एकादशी आहे, तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण उपवासाची थाळी बघणार आहे. तर आता इथं साबुदाणा रात्री भिजवलेला आहे, त्याच्यात आपण खिचडी त्याची आपली रेसिपी पाहूया. इथं एक वाटी मी साबुदाणा घेतला आहे, तो रात्री भिजत घालायचा स्वच्छ धुवून. आणि इथं मी दोन बटाटे घेतलेत, छान असे चिरून घेतलेत, तुम्ही पाहू शकता इथे. आता हे आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचेत. इथं आपण कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकून घेतले. आता तेल तापू द्या आपलं. तेल चांगलं तापलं की आपल्याला बटाटा छान परतून घ्यायचा आहे तेलावर. आता तेल छान तापले, आता बटाटा आपण छान परतून घेणार आहे त्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकताय. छान असा गुलाबी होस्तोवर परतून घ्यायचा आहे छान तेलावर. आपला आता बटाटा होत आलेला आहे, छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. इथं आता आपण दोन चमचे तूप टाकणार आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाची पण खिचडी केली तरी चालेल. आता इथं आपण जिरं टाकूया एक चमचा. जिरं पण छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे. आता जिरं छान आपलं तडतडलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालूया. मिरची मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही ती कमी जास्त करू शकता. मी तर दोन चमचे टाकली आहे मिरची. आता ती छान आपल्याला तेलावर परतू द्यायची आहे. चांगली परतायची म्हणजे ती जास्त आपल्याला बाधणार पण नाही. आता मिरची छान आपली परतून झालेली आहे. आता त्यात बटाटा टाकणार आहे. बटाटा पण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मग नंतर लगेच साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणा टाकून झाले की आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे त्याच्यात आणि छान मिक्स करून घ्यायची आहे खिचडी. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि छान परतून घ्यायची आणि आपल्याला वाफ द्यायची आहे, त्याला दोन तीन वाफ घ्यायचे आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफ काढून घ्यायची आहे. आता आपली इथं खिचडी रेडी झालेली आहे. आता आपण दुसरा पदार्थ पाहूया. आता आपला पुढचा पदार्थ आपण करतोय. इथं पातेलं गरम करायला ठेवलंय. आता आपल्याला ही वरई त्याच्यामध्ये छान भाजून घ्यायची आहे. वरईचा भात करतोय आपण. हे छान भाजून घ्यायचं. वरई छान भाजली की बाधत नाही. छान भाजून घ्यायची आहे. भाजून घ्यायचे वरई. पाच ते दहा मिनटं आपण हे छान परतून भाजून घ्यायचं आहे. आपली वरई छान अशी भाजून झालेली आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आहे. अर्धी वाटी वरई आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही जास्तसुद्धा एक दोन वाट्याचं पण करू शकता. तुम्ही इथं पाहू शकता, मी इथे डिशमध्ये काढून घेतली आहे वरई, छान भाजून घेतली आहे. आता आपण फोडणी करूया. तेल टाकू आपण त्याच्यात थोडंसं. तेल छान गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता जिरं घालूया, एक चमचा जिरं घालूया, शेंगदाणे घालू. हे छान परतून घ्यायचे जिरा आणि शेंगदाणे. हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी पाणी घालणार आहे एक ग्लास. हे छान परतून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी घालायचं आहे. मी अजून घालणार आहे पाणी. एक ग्लास पाणी घातलं आहे, अजून पाणी घालणार आहे अर्धा ग्लास. अर्ध्यालाही थोडं अर्ध्यालाही थोडंसं कमी घालणार आहे. आणि त्याला छान उकळी आणून द्यायची आपल्याला. मीठ घालायचं आहे चवीनुसार. तुम्ही इथं पाहू शकता, इथे छान उकळी आलेली आहे पाण्याला. आता मी वरई घालणार आहे त्याच्यामध्ये आणि छान आपल्याला हे शिजायला ठेवायचं आहे. ऊन आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. शेंगदाण्याची आमटी करून घेऊया.
इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दाण्याचा कूट घेतलेला आहे, शेंगदाणा भाजलेला दाण्याचा कूट तो अर्धी वाटी घेतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालणार आहे तीन ते चार. छोट्या मिरच्या खूप तिखट असतात त्यामुळं मी तर कमीच घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. त्यात टाकून आपण हे मिक्सरला छान बारीक करून घेणार आहे, पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण शेंगदाण्याची आमटी करणार आहे. इथं पातेलं ठेवलं आहे, आता त्यात तेल घालूया थोडंसं. आता हे छान गरम होऊ द्या. तेल छान गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालूया अर्धा चमचा. छान तडतडू द्या जिरं. छान तडतडलं की आपल्याला ही पेस्ट केलेली घालायची आहे शेंगदाणा आणि मिरचीची. तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ घालून सुद्धा तुम्ही ही चटणी तशी खाऊ शकता. आता मी त्याच्यात घालणार आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. इथं तुम्ही पाहू शकताय मी इथं मस्त दाण्याचा कूट टाकलाय, त्याच्यामध्ये पेस्ट केलेली ती छान परतून घ्यायची आहे पाच दहा मिनटं, कारण आपण हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, मिरची कच्ची आहे तर ते पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलावर. आणि पाणी घाला घालायची गडबड करायची नाही, हे छान परतून घ्यायचं आहे. हे परतून झालेलं आहे शेंगदाणा आणि मिरची आपली. आता त्यात पाणी घालू, पाणी घालणार आहे आणि हे छान हे छान मिक्स करायचं आहे. पाणी घालून आपल्याला छान उकळी आणून द्यायची आहे, एक दोन उकळी आणायची आहे. अजून पाणी लागेल. तुम्ही इथं पाहू शकता मी छान म्हणजे पाणी घालून घेतलंय. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार. तुम्ही याच्यामध्ये उकडलेला बटाटा सुद्धा घाल घालू शकता. आता हे छान उकळी आणून द्यायचं आहे आपल्याला आणि हलवत राहायचं आहे. आमटीला पण छान उकळी आलेली आहे. अजून दोन तीन उकळी घेणार आहे मी आणि त्यामध्ये चवीनुसार थोडी साखर टाकायची आहे, म्हणजे खूप छान लागेल आमटी आपली.
तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. आता आपण हे छान उकळू देणार आहे. तोवर आपले बटाटेसुद्धा गार होत आहेत, उकडलेले उकडलेले बटाटे. अरे तोवर आपण आता बटाटे गार होण्याची वाट पाहूया. इथं तुम्ही पाहू शकतात मी इथं उकडलेले बटाटे घेतले चार पाच. आता ते सालं काढून घेतले आणि आता मी त्याच्या फोडी करून घेणार आहे, चिरून घेणार आहे. इथं कढई तापायला ठेवली आहे, तेल मी घातले. आता तेल छान गरम होऊ द्या. आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. एक चमचा जिरं घालणार आहे. जिरं चांगलं तडतडलं की आपल्याला मिरची घालायची आहे वाटलेली. इथे जिरं चांगलं तडतडले. आता आपण त्याच्यामध्ये मिरचीची पेस्ट घालणार आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे तेलावर. आता तुम्ही इथं पाहू शकता, इथं मिरची छान परतून घेतली आहे तेलावर. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. आता इथं मी बटाटा घालणार आहे उकडलेला, आपण छान बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. आणि आता हे छान मिक्स करायचं आहे. बटाटा छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया चवीनुसार. चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे भाजलेला. चार पाच चमचे टाकतीये दाण्याचा कूट आणि छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतून घेणार आहे. इथे छान बटाटा परतून घेतला आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून एक दोन वाफ घेणार आहे. आता इथं पाहू आपण दोन तीन मिनटं झालेली आहेत, वाफ आली आहे छानपैकी. हा हा मस्त वास येतोय. आता मी छान सर्व करणार आहे. आता मी इथं मस्त सर्व करणार आहे. इथं थाळी घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला खिचडी मस्त गरम गरम, चिवडा, दाण्याची आमटी, खिचडी, बटाट्याचा चिवडा घेतला आहे, आमटी घेतली आहे, इथं राजगिऱ्याचं वडी ठेवली आहे. आता आपण त्याच्यात भाजी घेऊया, बटाट्याची भाजी घेऊया इकडे साईडला. मस्त गरम गरम आहे भाजी छान.
बटाट्याची भाजी घेतली. आता आपण भात घेणार आहे वरईचा. मस्त असा छान सर्व करायचा आहे. या पद्धतीने मी मस्त सर्व केले. आपली उपवासाची थाळी रेडी झालेली आहे. हे मी तुम्हाला सांगू इच्छिते की आज माझे खिचडी हे माझ्या मिस्टरांनी केलेली आहे. त्यांना खूप प्रचंड आवडते खिचडी, साबुदाणा खिचडी. इथं बटाट्याची बटाट्याचा चिवडा घेतला आहे, वरईचा भात, राजगिऱ्याची वडी, शेंगदाण्याची आमटी आणि बटाट्याची भाजी. या पद्धतीने आपली मस्त उपवासाची थाळी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं चिन्ह, बेल आयकॉन आहे ती तर ते तुम्ही क्लिक करा, म्हणजे मी जे काय व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला नोटिफिकेशन तिथे येईल. या पद्धतीने आपले रेडी झालेले आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.